नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. या गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे दहा जुलै, वार गुरुवार. या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व वेगवेगळं असते. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणून ओळखले जाते. ही पौर्णिमा अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी वेदांचे निर्माते महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता, म्हणून या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा आषाढ पौर्णिमा असेही म्हटले जाते. गुरुपौर्णिमा हा दिवस प्रामुख्याने गुरूंबद्दलचा आदर किंवा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असतो. गुरूंचे स्थान देवांपेक्षाही वरचे असते, कारण गुरूंचं देवांजवळ पोहोचण्याचा मार्ग कारण की जे गुरु असतात तेच देवांजवळ पोहोचण्याचा मार्ग आपल्याला दाखवत असतात. गुरुच्या ज्ञानाने देव सापडतो, म्हणून गुरूंचे स्थान देवापेक्षाही वरचे आहे. गुरूंचे ज्ञान हे आपल्याला आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे असते. गुरूंचे स्थान आपल्या आयुष्यात यश आणते. आपल्याला चार चौघात आदर मिळतो, आपली बुद्धिमत्ताही विकसित होते. जर तुम्हाला जीवनात यश, आदर हवा असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा अवश्य करा. ज्यांना गुरु नाही त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यावे. जर आपल्या जीवनात चांगला गुरु नसेल आणि कुंडलीत चांगला बृहस्पती नसेल तर व्यक्तीची प्रगती शक्य नाही, मग तो व्यवसाय असो किंवा नोकरी असो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी, विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. विष्णू पूजेत पंचामृत, तुळशी पाने किंवा पिवळ्या फुलांचा वापर करावा. हरभरा डाळ किंवा बेसनाचे लाडू या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करावे. यामुळे विष्णूंच्या कृपेने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. पुराणात असे सांगितले जाते की एक वेळ ईश्वर कोपला तर चालेल, पण गुरु ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर कधीच वाचवू शकत नाही. म्हणून आपल्यावर आपल्या गुरूंचा वरदहस्त असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरूंकडे जा, त्यांना घरी बोलवा, त्यांना जेवायला द्या, त्यांना भेटवस्तू म्हणून तुम्ही पिवळे कपडे किंवा एखादं धार्मिक पुस्तक देखील त्यांना देऊ शकता. दक्षिणा देऊन आनंदाने त्यांचा निरोप घ्यावा.
गुरुच्या कृपेने बृहस्पती दोष दूर होतात. करिअरमध्ये प्रगतीसाठी नवनवीन मार्ग मोकळे होतात. गुरुपौर्णिमा हा दिवस धार्मिकदृष्ट्या शुभ असल्यामुळे या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुपौर्णिमेला गाईला खाऊ घाला ही एक वस्तू आणि सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळतील, सर्व कामात यश मिळेल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर भरभराट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातला कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे त्याबद्दलची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला गोसेवा केली जाते आणि तेहतीस कोटी देवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. कारण की गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. गाय ही अकरा रुद्रांची आई, आठ वसूंची कन्या आणि बारा आदित्यांची बहीण आहे. ती आपल्याला अमृतरूपी दूध देणारी अशी ती गाय आहे. गाय म्हणजे एक स्वर्गात जाण्याची शिडी म्हणून गायीला ओळखल्या जातं. आपण गोसेवा केली तर आपल्याला स्वर्गसेवा होते. ज्याप्रमाणे गुरूंना देवाच्या वरचे स्थान दिले जाते तसेच गायीला सुद्धा देवांच्या वरचे स्थान दिले जाते. कारण की गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य गायीमध्ये असतं. त्यामुळे या दिवशी गोसेवा आवर्जून केली जाते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर तुमची कोणतीही किंवा तुमची कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळेला तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या कष्टाला किंवा मेहनतीला यश मिळत नसेल, तर तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा तुमच्यावर एखादं कर्ज झालं असेल आणि ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नाही किंवा आलेली लक्ष्मी तुमच्याकडे टिकत नाही किंवा काही ना काही कारणाने घरातून पैसा निघून जातो, अशी अनेक प्रकारची समस्या आपल्या सर्वसाधारण माणसाला पडत असतात. त्यासाठी गुरुपौर्णिमेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
तर हा उपाय कसा करायचा ते मी यापुढे सांगते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद किंवा गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करून नित्यनियमाची आपली देवपुजा वगैरे करून हा उपाय तुम्ही दिवसभरात कोणत्याही वेळेला करू शकतात. त्यासाठी तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद घालायची आहे की ज्यामुळे फक्त पिठाला पिवळा रंग यायला हवा. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आणि थोडीशी आपल्याला चण्याची डाळ भिजवायची आहे आणि ती भिजवलेली चण्याची डाळ आणि गूळ त्या पिठामध्ये आपल्याला भरायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणाचा उंडा करतो ना, त्या पद्धतीने उंडा करायचा आहे आणि एक पाण्याचा लोटा आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि आपल्याला गाईकडे जायचं आहे. गाईकडे गेल्यावर गाईच्या पायावर आपण नेलेलं कलशातलं पाणी टाकायचं आहे. गाईची हळदी कुंकवाने पूजा करून घ्यायची आणि आपण नेलेला तो जो गोळा आहे गव्हाच्या पिठाचा, चणा आणि गूळ घातलेला, तो आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन गाईला खाऊ घालायचा आहे. गाईची जीभ जर आपल्या हाताला लागली तर आपलं सात जन्मांचं केलेलं पाप पण निघून जातं आणि आपली परिस्थिती जी आहे ती सुधारण्यास खूप मदत होते. त्यामुळे गाईला तो उंडा हातात घेऊन खाऊ घालायचा आहे किंवा जर तुम्हाला हातात घेऊन जमत नसेल तर ताटामध्ये ठेवून तो गाईला खाऊ घालायचा आणि खाऊ घालून झाल्यावर गाईला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आणि आपला हा उजवा हात गाईच्या खांद्यावर ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळेस जप करायचा आहे आणि आपल्या मनातली जी इच्छा आहे ती गाईसमोर बोलायची आणि आमची इच्छा ही पूर्ण होऊ दे अशा प्रकारचं गाईसमोर बोलून नमस्कार करायचा. आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. या उपायाने तुमची भरभराट होईल, तुमच्या घरात वर्षभर धनधान्याची आणि पैशाची कधीही कमी पडणार नाही. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला पण करू शकता.